नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये कुहीमध्ये जे एका महिलेचं घर जे पाडण्यात आलेलं आहे, ती महिला न्याय मागण्यासाठी या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये आलेली आहे. आपण हे बघू शकता, हे कुहीमधनं नागपूरला आलेले आहेत. न्यायासाठी हे नागपूरच्या वंचित बहुजन आघाडीच्या या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. काय नाव आहे तुमचं नेमकं?
फुलवंता प्रेमदास बोरकर.
बोरकर. कुहीमध्ये केव्हा तुमचं घर पाडलं?
23 तारखेला.
23 म्हणजे हा
जानेवारी.
23 जानेवारीला. नोटीस वगैरे दिलेली होती का तुम्हाला?
त्याच्या पहिले दोन दिले तर पण ते म्हणजे 5-7 दिवसातच दोन दिले.
हा, म्हणजे तुम्हाला इंटिमेशन दिलेली होती का घर पाडण्याचं?
नाही नाही.
नोटीस दिलेली होती म्हणता ना तुम्ही?
हो, तर ते हा ते घराची नव्हे, ते मूर्त्याच्या बद्दल होत.
मूर्त्यांच्या बद्दल. तुमचं घर का पाडलं त्यांनी?
ते अतिक्रमण मध्ये आहे म्हणते म्हणून.
कागदपत्र नाहीत का घराचे?
आहेत ना.
सगळे कागदपत्र आहेत का?
हो.
मग अतिक्रमण कसं?
म्हणलं ना.
तुम्ही म्हणजे नेमकं म्हणजे काय वाद होता तुमचा त्या?
ते म्हणजे नाही का माझ्या हातानं न कळत चूक झाली. ते सरकारी पाईपलाईन नाही का नळाची, ते फुटली तर मी ना ते स्वखर्चानं सुधरवणे दिली.
हा हा हा.
हा, त्याच वादातून हा म्हणजे हा.
कोणी पाडलं तुमचं ते घर?
सरपंच, सचिव आणि त्याचे सहकर्मी.
काय नाव आहे त्यांचं?
बंडू नरुले, बीबी भोये, सहकर्मी ते हरीश कडव, सचिन पुडके, संदीप भोये, मनोज भोये, सोमेश्वर मेश्राम, राजू भोये, मोहन क्षीरसागर, प्रकाश क्षीरसागर, दीपक झाडे, नामदेव सेहारे.
तुम्ही किती वर्षापासनं तिथे राहता कुहीमध्ये?
30 ते 40 वर्ष झाले साहेब.
आणि घर पक्क घर होतं?
हो, पक्क एक होता आणि एक माझ्या मालकाच्या हातचा होता एक.
अच्छा, दोन्ही घर पाडलं.
हो, दोन घर.
परिवारात किती लोक राहतात तुम्ही?
सहा राहतो ना.
6 लोक. कोण कोण?
दोन मुलं हे, दोन सुना, एक नातू आहे 12-13 महिन्याचा.
अच्छा, पती नाहीत तुम्हाला?
नाही, ते आता 3 वर्ष झाले मेले.
अच्छा, मरण पावले ते. तुमच्यावरती जे म्हणजे अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली, असं म्हणजे सरपंचांनी असं पहिले नोटीस वगैरे दिलं नव्हतं का तुम्हाला?
नाही नाही.
तुम्ही म्हणाले नाही अगोदर की नोटीस दिलेलं होतं म्हणून.
नाही, असे नाही दिले ना, ते 5-7 दिवसात ते दोन दिले ना साहेब.
5-7 दिवसातच दोन दिलं तुम्हाला.
हा, ते सुट्ट्या सुट्ट्या चालल्या साहेब.
पहिले साहेब कसा पहिले मूर्त्या हटवण्याबाबत हिमांशू प्रेमदास बोरकर जयभीम.
म्हणजे तुझं नाव सांग.
हे कसं मतलब एक लहानशा पाईपलाईन पासून हे पुढे घडलेली घटना आहे. मतलब त्यांना आपल्या आपसी वादापासून जातीवादापासून हा पूर्ण प्रकरण घडवलं नाही.
हा,
मतलब आम्हाला 7 दिवसात मतलब पहिले काही नोटीस नाही, 15 दिवसांनी 7 दिवसात 5 दिवस नोटीस दिलं, काही दिलं नाही.
हा,
7 दिवसात आम्हाला मूर्ती हटवायचा नोटीस दिला आणि 21 तारखेला हे
हो, सायंकाळी दिलं.
मूर्त्या म्हणजे कुठल्या मूर्त्या होत्या तिथे?
आमच्या घरीच मांडलेले आहेत. मतलब आमच्या श्रद्धेसाठी आम्ही स्वतः मांडलो स्वयंचे आहेत त्यासाठी मतलब
हा हा, महापुरुषांच्या मूर्त्या होत्या.
हा, शिवाजी महाराज.
महापुरुष गौतम बुद्ध, डॉक्टर आंबेडकर, शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे. याच्या मूर्तीची बी विटंबना केली आहे त्यांना की त्याची एका मतलब आपल्या मला माहित नव्हतं, आपले तुमच्यासारखे रिपोर्टर आले त्यांना पाहिला तेव्हा माहित झालं का त्याच्या गौतम बुद्ध मूर्तीची मुंडकी तोडला म्हणून त्यांना.
हा हा, नाही तर आम्हाला माहित नव्हतं हे आपण.
अच्छा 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 अच्छा.
हा,
पासून.
डॉक्टर आंबेडकरची मूर्ती ह्या साईडून तोडली आहे. मतलब सर्व मूर्ती विटंबना केली. पहिलं आम्हाला माहित नव्हतं, मग आम्हाला माहित झालं.
तुझं नाव काय आहे?
माझे नाव चिकू बोरकर.
आई आहे तुझी.
हो, आई आहे.
ज्या वेळेस तुझ्या घरावरती बुलडोजर चालत होतं तर कोण कोण होतं तिथे उपस्थित?
तिथं त्यांचे सचिव, सरपंच, त्याचे सदस्यगण होते साहेब.
हा,
हा, पूर्ण.
त्याची ते संकल्प म्हणजे संकल्प संकल्प त्याची
म्हणजे
त्याच्या
होते.
सर्व म्हणजे
सहकर्मी पूर्ण.
पूर्ण.
हा
तहसीलदार साहेब म्हणतात का आम्ही आदेश नाही दिला. म्हणजे यांना ग्रामपंचायतला सरपंचांना जातीवाद आपसीवादातून ग्रामपंचायत म्हणून सर्व काही हे केलं प्रक्रिया, मतलब वरचा आदेश काहीच नाही.
हा, म्हणजे तहसीलदाराचं काय म्हणणं आहे का आम्ही आदेश दिला नाही?
तहसीलदार बीडीओ कोणाचे आदेश नाही आम्हाला.
तहसीलदाराचं बीडीओचं. हा
तहसीलदारच्या बी नोटीस काही नाही आले साहेब.
हा,
म्हणजे यांना फक्त आमच्या हातात गलती पाईपलाईन फुटलं तेव्हाच म्हणजे मायरा तुमच्या घर फेकून दाखवीन, मायरा तुम्हाला पाहून टाकीन, मायरा तुम्हाला तुझ्या सर्व काही मूर्त्या फेकून दाखवीन, घर फेकून दाखवीन, त्या सर्व त्रास केला नाही साहेब.
हा हा हा.
म्हणजे नुसता एका लहानसा पाईपलाईन पासून हा झगडा मचवला त्यांना आमच्यावर.
2 एकर शेती इकीन म्हणे तुमच्यासाठी, म्हणे येथून हटवून दाखवेल म्हणे तुम्हाला.
अच्छा.
म्हणजे धमकी धमकी देऊन आम्हाला, आताही धमकी देतो आम्हाला.
हा, काल एक पत्र दिलं आणि ते ती आपल्या निर्वेले व्हा म्हणते, तुमच्या इथे काही नाही. तर ते बाडी ठरवल का, 9 लोकांची बाडी ठरवल का मॅडम?
कोणतं पत्र दिलं तुम्हाला?
मी साहेब.
हा वाला.
अच्छा, आपण बघू शकता गट ग्राम पंचायत बानोर हे कुही तहसीलमध्ये येते, नागपूर जिल्हा येतो. हिमांशू भाऊ चिंकू बोरकर या नावाने यांनी हे पत्र दिलेलं आहे. परंतु आज दिनांक 23/1/25 म्हणजे एक वर्ष अगोदर, हे थोडं दाखवा,
नाही नाही, तिथं म्हणजे त्यांना पुरा असं केलं नाही साहेब.
23/1/25 म्हणजे 23/1/25 रोजी ग्रामपंचायत कडून अतिक्रमण काढण्यात आले. म्हणजे एक वर्षा अगोदर हे अतिक्रमण काढण्यात आलं असं इथं लिहिलेलं आहे. 23/1/25 असं इथे नमूद करण्यात आलेलं आहे. त्यांना लिहायचं होतं 23/1/26 लिहायला पाहिजे होतं. म्हणजे इतकी मोठी घोडचूक गट ग्रामपंचायत बानोर यांनी केलेली आहे.
सरपंच जे आहेत बंडू नरुले आहेत, उपसरपंच मधुकर पाटील आहेत, ग्रामपंचायत अधिकारी बीबी भोयर आणि इथे सचिव हे दाखवा थोडं, आपण बघू शकता सचिवाची सही आहे आणि सरपंचाची सही आहे, ह्या दोघांची इथे सही आहे. परंतु इथे त्यांनी 23/1/25 म्हणजे ही इतकी मोठी घोडचूक केलेली आहे. एका वर्षा अगोदर आम्ही हे अतिक्रमण हटवलं असं यांनी नमूद केलेलं आहे. हे आम्ही वारंवार तुम्हाला यासाठी सांगत आहे की जर उद्याही जर कोर्टात जर हा कागद गेला तर ही माहिती असायला हवी की हे 31/1/2025 नसून 31/1/2026 आहे. हे जे पत्र मिळालेलं आहे हे 28 तारखेला त्यांना मिळालेलं आहे. हे बघा, पोस्टाने मिळालेलं आहे. पोस्टाने हे 28 तारखेला हे पत्र मिळालेलं आहे, म्हणजे 28 जानेवारी 2026 ला हे पत्र त्यांना या पोस्टाद्वारे मिळालेलं आहे. परंतु हे पत्र तुम्हाला पुन्हा सांगेल, 23/1/2025 रोजी यांचं घर पाडलं नाही, 23/1/2026 रोजी यांच्या घरावर बुलडोजर चालविण्यात आलेला आहे. इथे एक वर्ष दाखवण्यात आलेलं आहे या पत्रानुसार, परंतु हे 23/1/2026 रोजी यांच्या घरावर बुलडोजर चालविण्यात आलेला आहे. तर नेमकं हे सांगायचं कारण म्हणजे आज बोरकर परिवार जो आहे तो नागपुरामध्ये आलेला आहे आणि नागपुरामधून वंचित बहुजन आघाडीचे जे शहर कार्यालय आहे बर्डीला, तिथे ते आलेले आहेत. पत्रकार परिषद त्यांची झालेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा संपूर्ण त्यांच्यावरती जी घटना घडली त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 31 तारखेला म्हणजे 31 जानेवारीला एक कुही येथे तहसील कार्यालयावर एक मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येमध्ये कुही तालुक्यातील जे नागरिक आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा 31 जानेवारी 2026 रोजी तहसील कार्यालय कुही येथे काढण्यात येणार आहे. आणि हा संपूर्ण हा जो आहे हा पीडित परिवार आज नागपूरला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये न्यायासाठी पोहोचलेला आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, चला आपण ऐकूया.
सर्वप्रथम नमो बुद्धाय, जय भीम. मी मंगेश वानखेडे, वंचित बहुजन आघाडी नागपूर शहराध्यक्ष, याच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना सांगून इच्छितो की उद्या जन आक्रोश मोर्चा आहे 31 तारखेला कुही भीमनगर बौद्धविहार कुही शहर इथून आम्ही तो मोर्चा काढणार आहोत प्रशासन विरुद्ध. का बरं काढत आहोत? कारण यांचं जे घर आहे ते घर 23 तारखेला तोडलेलं आहे. अजूनपर्यंत ज्यांनी जे जे त्याच्यात गुन्हेगार आहे त्या गुन्हेगारला आतापर्यंत अटक पण नाही झालेली आहे आणि त्यांच्यावरती कारवाई पण नाही झालेली आहे. म्हणजे गैरहजर आणि अर्जदार इथं आमच्यासोबत आहे आणि गैरहजर तिथं मोकळा फिरत आहे. 23 तारखेची घटना आज 30 तारीख असूनसुद्धा आतापर्यंत त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही आहे. त्याचप्रकारे यांचं जेव्हा घर तोडलं त्यावेळेला यांचं घरात घरामध्ये अन्नसुद्धा होतं, त्यांच्या घरातलं सगळं सामान ग्रामपंचायतमध्ये जमा आहे आणि यांना आतापर्यंत ते सामानसुद्धा त्यांनी दिलेलं नाही आहे. त्यानंतर त्यांच्या घरातले सगळे डब्बे ते लोक न सांगता यांना ते सगळं भरून घेऊन गेले. अजूनपर्यंत यांना ना साडी, त्याच्यातले घरातले कपडे, त्याच्यानंतर सगळं सामान त्यांनी ग्रामपंचायतमध्ये घेऊन गेले. ही शोकांतिका आहे. लोकशाहीचं कुठेतरी इथं विघटन होत आहे आणि हुकुमशाही पद्धती ही त्या ग्रामपंचायतमध्ये दिसून पडून झालेली आहे. त्याचप्रकारे इथे काल एक भाषण होते आणि मुख्यमंत्रीच्या बायकोसाठी त्यांनी काहीतरी भाषण होते आणि दुसऱ्या दिवशीच त्यांच्यावर कारवाई होते. आज 23 तारीख होऊन गेलेली आहे. 23 तारखेपासून 30 तारखेपर्यंत यांची चौकशीच पूर्ण होत नाही आहे. पोलिसांची ही अवगता होऊन गेलेली आहे की काही जे इथे महाराष्ट्रातली जे पोलिसांना मी म्हणेल की बाबा जे 22 तारखेला घराचं नोटीस निघते आणि 23ला पूर्ण होते, त्याचप्रकारे 23ला घर तुटते आणि 30पर्यंत गुन्हा नोंद नाही होत, तर ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. त्याचप्रकारे ग्रामीण पोलिसांवरती जे आता आक्षेप आहे की बाबा आतापर्यंत यांना जे न्याय मिळाला पाहिजे होता तो अजूनपर्यंत मिळाला नाही आहे आणि आम्ही आता उद्या एक जन आक्रोश मोर्चा कुही इथून काढत आहोत.
जय भीम. मी अजय सहारे, जिल्हाध्यक्ष, नागपूर ग्रामीण वंचित बहुजन आघाडी. 23 तारखेला बोरकर परिवारावर अन्याय अत्याचार करण्यात आला. या अन्याय अत्याचार करणारे सरपंच नरुले आणि सचिव बीबी भोयर यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होती, पण ते अजूनही ॲट्रॉसिटी दाखल झाली नाही. ही अतिक्रमणची कारवाई सांगून त्यांनी जातीवाद केला, द्वेषपूर्ण ही कारवाई करण्यात आली. कारवाई करीत असताना घरामध्ये असलेलं शिजलेलं अन्न, ज्याच्यात भात, भाजी, पोळी हे सुद्धा त्यांनी जप्त केलं. यांच्या परिवारामध्ये सुना आहेत, मुलं आहेत, एक 13 महिन्याचा छोटा नातू आहे.
ते लोक जेवणही नव्हते केलं तरी त्यांचं शिजलेले अन्न अन्नधान्य जप्त करून त्यांनी आपल्या ट्रॅक्टरमध्ये टाकले. तसेच त्यांच्या अंगावर घालणारे कपडेसुद्धा त्यांनी पूर्ण जप्त केले. त्यांनी जे काही मोलमजुरी करून बकरीपालन कोंबडीपालन करून जो पैसा जमा केला होता जवळपास 45-50 हजार रुपये हे सुद्धा त्यांनी जप्त करून नेलेत. त्यांचे जे काही अंगावरचे भांडे सोन्याचे होते, सुनांचे वगैरे, ते सुद्धा ग्रामपंचायतीने जप्त करून नेलेत. हा क्रूरपणा, हा निर्दयपणा, हा अन्याय अत्याचार करणारा सरपंच आणि हा सचिव भोयर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून वंचित बहुजन आघाडी पुढाकाराने हा प्रश्न समोर मांडत आहे. आणि 31 जानेवारीला या प्रकरणावर, या अन्याय अत्याचाराच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा दुपारी 12 वाजता कुही शहरामध्ये आयोजित केलेला आहे. ह्या मोर्चा झाल्यानंतर आम्ही सोमवारला कोर्टामध्ये पिटिशन दाखल करून या परिवाराला न्याय मिळवून देणार आहोत. आणि म्हणून मी आवाहन करतो समस्त नागपूर जिल्ह्यातील नागरिकांना, आंबेडकरी संघटनांना की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये या मोर्चामध्ये सामील व्हा. जय भीम, धन्यवाद.
मी राहुल दहीकर, महासचिव, वंचित बहुजन आघाडी, नागपूर शहर. हे जे प्रकरण झालेलं आहे हे निश्चितच ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये येते आणि काहीही न करता तुम्ही आंबेडकरी समूह आणि बौद्ध समूह यांचे जे लोक आहेत त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार करत आहात आणि त्यांचं घर मोडलेलं आहे, घर तोडलेलं आहे आणि काहीही न करता घरच तोडलेलं नाही तर त्यांना त्यांच्या शिजलेल्या अन्नासकट, कपड्या लत्त्यासकट आणि त्यांच्या अंगावर जे काही दागिने होते, जे काही त्यांची मिळकत होती त्यांच्यासकट या संपूर्ण परिवाराला वंचित करण्यात आलेलं आहे. हे दुसरं तिसरं काही नसून ह्या देशामध्ये मनुस्मृतीचं राज येत आहे काय? कारण याआधीसुद्धा आमच्या भंडारा जिल्ह्यात एक खैरलांजी घडलेलंच आहे. दुसरं खैरलांजी प्रकरणाची हे लोक वाट बघत आहेत का? आणि वाट बघितल्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये FIR दर्ज करतील का? आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठल्याही पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली नाही आणि त्या कारवाईच्या मागणीसाठी आणि त्यांच्यावर जो अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे, त्याचं परिमार्जन करण्यासाठी म्हणून येत्या 30 तारखेला म्हणजे उद्या 31 तारखेला उद्या दुपारी 12 वाजता जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या जन आक्रोश मोर्चामध्ये संपूर्ण नागपूर जिल्ह्यातील, नागपूर शहरातील आंबेडकरी संघटना आणि पक्ष यांनी हिरहिरीनं भाग घ्यावा आणि जनमोर्चाला आपलं समर्थन द्यावं, जेणेकरून यानंतर होणाऱ्या अत्याचाराला, या अन्याय अत्याचाराला वाचा फुटेल आणि आपण त्यांच्या कष्टाचं, त्यांना जे झालेलं दुःख आहे त्याचं परिमार्जन करू शकू.
नमो बुद्धाय, जय भीम. मी महानंदा राऊत, नागपूर जिल्हा अध्यक्ष. जी घटना बोरकर कुटुंबासोबत झालेली आहे ती अमानवीय आहे. ही घटना अशी घडू नये, कारण की जातीवादावर जर ही घटना घडलेली आहे, काहीतरी शूळ घेण्यासाठी जर ही घटना घडलेली आहे तर खूप दुःख झालेलं आहे आणि ह्या घटनेचा निषेध करत आहोत आम्ही. सोबतच त्यांनी ठीक आहे, कुटुंबासोबत जी घटना, जे अत्याचार केला आहे तो केलाच, पण आपले आदर्श भगवान गौतम बुद्ध तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची अवहेलना केलेली आहे, त्यांच्या पुतळ्यांची तोडफोड केली आहे. तर माझ्या बौद्ध बांधवांना विनंती आहे की जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावं, जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी होऊन ह्या मोर्चाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा आणि सहभाग करावा. तर कुहीमध्ये 12 वाजता हा जन आक्रोश मोर्चा सुरू होणार आहे उद्या 31 तारखेला, तर सहभागी व्हावं एवढेच माझं म्हणणं आहे आणि बोरकर कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
जय भीम. आम्ही त्या दिवशी प्रत्यक्ष तिथं गेलो, बोरकर कुटुंबाच्या याच्यामध्ये आम्ही सामील झालो, सगळे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी. प्रत्यक्ष तिथं गेल्यानंतर असं वाटलं की खूप म्हणजे अन्याय झालेला आहे यांच्यावर, बोरकर कुटुंबावर. कारण आपण जे राहतं घर आहे आपलं, त्या घरामध्ये एक माणसाची जागासुद्धा ठेवलेली नाही त्यांनी. एवढा मोठा अन्याय केलेला आहे तिथे सरपंचांनी आणि सचिवांनी. स्वतः प्रत्यक्ष जाऊन आम्ही पाहणी केली तिथे आणि आम्ही कुही पोलीस स्टेशनला पण गेलो, सगळे पदाधिकारी, त्यांनी आमची काही गोष्ट घेतलेली नाही यांची आणि अटकसुद्धा केली नाही तिथल्या लोकांना. छोटंसं बाळ आहे तिथे लहान 9-10 महिन्याचा, त्यांचे कपडेसुद्धा आणि शिजवलेलं अन्नसुद्धा त्यांनी घेऊन गेलेले आहे.
काय मागणी आहे?
मागणी ही आहे की त्यांचं जे राहतं घर पाडलं, त्यांचं 8-9 रूमचं, 8-9 रूमचं घर पाडलेलं आहे, राहायला जागा नाही, बाथरूमला सुद्धा जागा नाही ठेवली त्यांनी, ते पूर्ण बाथरूम सुद्धा पाडलेलं आहे त्यांनी. म्हणजे पहा, सरकार एकीकडे म्हणते बेटी बचाव, हा बेटी बचावचा नारा देत आहे की महिलांना तुम्ही सुरक्षा देत नाही तर काय कामाचं हे सरकार? हे सगळं बीजेपी सरकारचा हात आहे याच्यामध्ये आणि मनुवाद्यांचा पण आहे. त्यांचं राहतं घर पाडलं, सोन्याचे भांडे नेले, 50,000 रुपये कर्ज घेऊन त्यांनी घरामध्ये ठेवले की जेणेकरून मुलांना तिथं काहीतरी उद्योगधंदा चालू करणार होते, ते पैसे सुद्धा नेले.
आंघोळीला ते ताई गेल्या, बोरकर ताई, तर ते कपडे सुद्धा घेऊन गेले ओलेवाले. सांगा ही किती म्हणजे शोकांतिका आहे आज महिलांची. आम्ही तिथं स्वतः प्रत्यक्ष गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं की तिथं म्हणजे किती वाईट वाटलं की आम्हाला अश्रू आले तिथं. आम्ही दिवसभर एक घास सुद्धा जेवण केलेलं नाही होतं. सकाळपासून तिथं सगळे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी होतो आम्ही. खूप वाईट अशी परिस्थिती आहे त्यांची, राहायला जागा सुद्धा नाही त्यांना, एका झाडाखाली ते राहतात. प्रत्यक्ष पाहणी केली आम्ही तिथे आणि तिथले पोलीस लोकांनी ना यांची FIR घेतली ना काही. बस आम्ही एवढे असून सुद्धा त्यांनी आम्हाला नाही का पोलीस बोलवले तिथे की हे काही दिंगा करतील म्हणून. सगळ्या पदाधिकाऱ्यांचं चटई आणले, आम्ही तिथं बसलो, पण आमची त्यांनी FIR घेतलेली नाही आणि आम्हाला सगळ्यांनी बाहेर बसवलं बस. आणि त्या घटनेचा मी निषेध करते आणि बोरकर कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आम्ही वंचित बहुजन आघाडी आक्रमक होऊ पूर्ण महाराष्ट्रभर, अशी आमची मागणी आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
कुही प्रशासन, तहसील कार्यालय बोरकर परिवाराला न्याय देणार का याकडे बघण्यासारखं आहे, कारण हा पीडित परिवार आहे. या पीडित परिवारावर जे सरपंच आहे आणि सचिव आहेत त्यांनी हेतू पुरस्सर त्यांच्या घरावर बुलडोजर चालविलेला आहे असा त्यांचा एकूणच आरोप आहे. येणारा काळच सांगेल की यांना, या बोरकर परिवाराला न्याय मिळणार की नाही. तोपर्यंत आपण बघत रहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.